नमस्कार मैत्रिणींनो, मी तेजस्वी chavishta bhojan या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करते. आज या ठिकाणी आपण देशी चिकनची रेसिपी करणार आहोत. पण ही रेसिपी पाहण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. आमची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चला तर आपण देशी चिकनच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी अर्धा किलो चिकन आणलेलं आहे, पण हे चिकनचे पीस मोठे असल्यामुळे आपल्याला त्याचे बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत. चला तर आपण ह्या सर्व चिकनचे बारीक असं तुकडं करून घेणार आहोत. हे चिकनचे तुकडे मी इळीवर बारीक केलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी चाकू कि चाकूचा पण वापर करू शकता. देशी चिकन हे प्रत्येकजण आपल्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे करायचा प्रयत्न करतो. मी एक अशीच एका नवीन पद्धत घेऊन मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी आणलेली आहे. आता मी हे कट केलेले चिकनचे तुकडे आहेत, त्यावरती मी लिंबू पिळणार आहे. लिंबू पिळल्यामुळे काय होतं तर चिकनचा वास घाण येत नाही, चिकनचा वास हा चांगला येतो. यासाठी आपल्याला सर्व चिकनच्या तुकड्यांना लिंबाचा रस लावून आपल्याला स्वच्छ असे तुकडे आपल्याला कट करून त्याच्यावर लिंबाचा रस पिळून स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत. आणि हे पीस स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये हळद टाकलेली आहे. मीठ आणि हळद टाकून आपल्याला चिकनचे तुकडे व्यवस्थितपणे मॅरिनेट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून सगळीकडे मीठ आणि हळद लागेल. त्यानंतर मी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला आहे. कुकर गरम होईपर्यंत आपल्याला थोडा वेट करावा लागेल आणि कुकर गरम झाला की आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचे आहे, पण कुकर गरम झालेला नाही. देशी चिकन हे खायला पण खूप खमंग असतं. कुकर गरम झाला आहे. आपण आता या कुकरमध्ये तेल टाकून घेऊयात. तेल गरम झालं की आपल्याला मॅरिनेशन केलेलं चिकन आपल्याला तेलामध्ये टाकायचं आहे आणि आपल्याला हे मॅरिनेशन केलेलं चिकन तेलामध्ये टाकून हे चिकन व्यवस्थितरित्या आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये परतून घेतल्यामुळं काय होतं तर आपण जो हळद आणि मीठचा मसाला लावला होता तो या चिकनच्या पिसाला व्यवस्थितपणे सगळीकडे लावला जातो. देशी चिकन बनवण्याच्या खूप वेगवेगळ्या पद्धती पद्धती आपण आज यूट्यूबवर पाहतो. अशीच एक नवीन पद्धत मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ह्या पद्धतीनं पण कधीतरी तुम्ही देशी चिकन करून बघा, खूप चांगली चव येते.
मी त्याच्यामध्ये वरून नंतर कच्चा मसाल्याची पावडर टाकलेली आहे. या कच्चा मसाल्यामध्ये मी लवंग, दालचिनी, काळी मिरी, स्टारफूल, तमालपत्र हे सर्व मी मिक्सरला वाटण करून मी एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवत असते आणि नंतर टाकत असते. कारण काय होतं, ही रेडीमेड पावडर असल्यामुळं पटकन वेळेला टाकता येते. असं जर करायचं म्हटलं तर त्याला खूप वेळ लागतो. आता हे चिकन शिजण्यासाठी वरती एक झाकण ठेवलं आहे आणि ह्या झाकणावर आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि मधून अधून आपल्याला हे चिकनमध्ये पाणी कमी पडलं तर ह्या प्लेटमधलं पाणी आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा चिकन आपल्याला हलवायचं आहे. चिकन हलवल्यामुळे काय होतं तर सर्व मसाला हा चिकनला चिकनच्या पिसाला सर्व सर्वकडे लागला जातो. आणि नंतर मसाला लागला की वरून मी कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीरीनं खूप चांगला रश्श्याला चव येते. तसेच तुम्ही धनिया पावडर पण याच्यामध्ये टाकू शकता. आणि हे सर्व पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित असं तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे, आपल्याला त्याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि झाकणामध्ये पाणी पण आपल्याला ठेवायचं आहे. पाणी ठेवल्यामुळं काय होतं तर वाफी खाली दबली जाते आणि वाफेवर देशी चिकनचा रस्सा सर्व आतमध्ये खूप छान असा शि सर्व रस्सा शिजला जातो. आणि वरून आपल्याला पाणी ॲड करायचं आहे आणि हेच पाणी नंतर खाली रस्स्यात वतायचं आहे. आणि त्याच्यामुळे पीस पिसाच्या मध्ये वाफ राहिल्यामुळे खूप छान असं पीस शिजले जातात. तुम्ही हे कुकरला शिजवलं तर कुकरला चांगली चव येत नाही आणि मी कुक म्हणजे कुकरला शिजवू शकता, पण तुम्ही त्याला झाकण लावायचं नाही, त्याच्यावर परात ठेवा. कारण परातीमुळे काय होतं तर त्याच्यामध्ये वाफ असं राहत नाही. त्याच्यामुळे तुम्ही कुकरला करा, पण त्याच्यावर एक छोटंसं झाकण ठेवून करा, शिट्टी होऊ देऊ नका. आता मी याच्यामध्ये सर्व मसाला तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घेतला आहे. या मसाल्यामध्ये मी कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट अगोदरच करून ठेवली होती आणि तीच मी पेस्ट डायरेक्ट तेलात टाकलेली आहे. त्यानंतर मॅरिनेशन केलेलं चिकन आहे, हे चिकन आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे. मॅरिनेशन केलेलं पण आहे आणि हे चिकन आपण थोडंसं शिजवून पण हलकंसं घेतलं होतं कुकरला, तेच आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि ते कुकरला शिजवून त्यामध्ये नंतर वेगळी पद्धत हे की मी त्याच्यामध्ये दही ॲड केलं होतं, पिसांना दही लावलं होतं आणि त्या दह्यामुळे काय होतं तर गावरान देशी चिकनला जास्त चव येते. थोडी वेगळी पद्धत आहे, तुम्ही नवीन पद्धत नक्की ट्राय करा. आणि जे मी खोबरं, अद्रक, लसूण, टोमॅटो आणि कांदा घेतलं होतं ते हे सर्व मी मिक्सरमधून अगोदरच काढून घेतलं होतं. आणि त्यात कांदा आणि टोमॅटो जे आहे ना ते मी तेलामध्ये तव्यामध्ये भाजून घेतलं होतं आणि नंतर मी त्याची पेस्ट बनवली होती. आपल्याला कमी फ्लेमवर असंच हे देशी चिकन चिकनची रेसिपी आपल्याला अशीच कंटिन्यू करायची आहे आणि अधूनमधून आपल्याला हे देशी चिकन हलवून हलवत राहायचं आहे. हलवत राहिल्यामुळे काय होतं की मसाला व्यवस्थित शिजला जातो आणि मसाला ह्या चिकनच्या पिसांना व्यवस्थितपणे लागला जातो आणि मसाला लागल्यामुळं काय होतं, देशी चिकनला जास्त चांगली चव येते. यासाठी आपल्याला मधून अधून हे हलवत राहायचं आहे. खूप छान असा देशी चि देशी चिकन आपलं बनवून तयार झाले आहे. हे चिकन तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. थोडं मी वेगळी पद्धत म्हणजे मी ह्याच्यामध्ये दही घातलेलं आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती जरूर आम्हाला सांगा. आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा. तुम्ही पण ही चिकनची रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.